बल्क WhatsApp प्रमोशन. बल्क WhatsApp प्रमोशन हे निवडणूक प्रचारासाठी एक अत्यंत प्रभावी आणि आधुनिक साधन आहे. व्हॉट्सॲपचा वापर आज प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनलाय आणि त्यामुळे याच माध्यमातून थेट मतदारांपर्यंत पोहोचणं अधिक सोपं आणि प्रभावी ठरतं. या सेवेमार्फत आपण हजारो मतदारांना एकाच वेळी ऑटोमॅटिक पद्धतीनं संदेश पाठवू शकतो. यामध्ये केवळ मजकूर नव्हे, तर इमेज, व्हिडिओ, ऑडिओ क्लिप्स आणि डॉक्युमेंट्स यांचाही समावेश करता येतो. यामुळे प्रचार अधिक माहितीपूर्ण, आकर्षक आणि थेट मतदारांच्या मनात रुजणारा ठरतो. बल्क व्हॉट्सअप मोहिमेसाठी दोन प्रकार उपलब्ध आहेत. एक म्हणजे व्हर्च्युअल नंबरचा वापर. यामध्ये विविध क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणावर संदेश पाठवता येतात. दुसरा अधिक प्रगत पर्याय म्हणजे व्हॉट्सॲपचा अधिकृत ए पी आय. याच्या मदतीनं मेटाच्या अधिकृत प्लॅटफॉर्मवरून अत्यंत सुरक्षित, ट्रॅक करण्याजोगे आणि वैयक्तिक संवाद साधणारे संदेश पाठवले जातात. या माध्यमाचा योग्य वापर केल्यास मतदारांशी एक विश्वासार्ह नातं निर्माण होतं आणि प्रचार अधिक प्रगत व खात्रीशीर बनतो.